तुम्ही बसून बी काढला तर चालेल.
नाही बरोबर.
माझे नाव छत्रपती कृष्णात पवार. मी काल सात तास सात मिनिट सात सेकंद तीन तीन किलोच्या दानपट्ट्याने फिरून विश्वविक्रम केलेला आहे. त्याबद्दल संभाजी ब्रिगेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सोलापूरचं सुपुत्र आणि या सोलापूर शहराचं नाव लौकिक करणारे छत्रगुण कृष्णात पवार यांनी काल दांडपट्टा चालवण्याचा विश्वविक्रम म्हणजे जवळपास सात तास सात मिनिट आणि सात सेकंद चालवून विश्वविक्रम केलेला आहे. महाराष्ट्र शासनाने दांडपट्टा या शस्त्रास राजमान्यता दिलेली असून राज्यशास्त्र शस्त्र म्हणून मान्यता दिली आहे. त्याचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून कालचा रेकॉर्ड हा या भारताच्या दृष्टीनं खूप ऐतिहासिक आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये दांडपट्टा हे शस्त्रचा खूप मोठा सर्रास उपयोग केला जाईल. तोच दांडपट्टा सुमारे सात ते आठ किलोचा दांडपट्टा सुमारे सात तास चालवणं काही सोपी गोष्ट नव्हती. तो वर्ल्ड रेकॉर्ड आज आमचे हे कृष्णातजी पवार आहेत, जे संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष आहेत, शिवक्रांतीवीर आहेत, त्यांचे चिरंजीवाने केलेला आहे. त्याबद्दल आम्हा सोलापूरसह संभाजी ब्रिगेडला याचा मोठा अभिमान आहे. तरी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही या छात्रवीर कृष्णात पवार यांचा सन्मान संभाजी ब्रिगेडच्या वतीने केलेला आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.